Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि आज बघा मस्त ऊन पडते आणि आज मला बनवायची आहे वांग्याची काळी भाजी. Good morning.
Good morning.
मला बनवायची आज वांग्याची भाजी आणि हे सगळे वांगे आमच्या घरचे, एकाच झाडाला एवढे वांगे निघाले.
मागच्या वर्षाची वांगे आहे ना, फक्त उपटून दुसरीकडे लावून दिली, त्याला वांगे यायला लागले.
हां, किती भारी आली ती, छोटे छोटे भारी वाटते खायला पण.
हा, लय भारी वांगे. काळी भाजी लय भारी लागणार वांगी.
काय हां, काळी भाजी बनवायची आम्हाला वांग्याची. दादा बातम्या बघते, ब्लॉगमुळे दादाला बंद करायला लावले. आज बघा मस्त ऊन पडले आणि नानींनी पण बाळ बाहेर आणले. 3 दिवसापासून ऊन पडत नव्हतं, मग त्यामुळे बाळाला पण बाहेर आणलं नव्हतं उन्हात. तर आज ऊन पडलंय तर मस्त बाळाला उन्हात आणलंय. आणि माझी चालू आहे भाजी आणि काळी भाजी असल्यावर पांढरा भात मॅन्डेटरी आमच्या घरी पाहिजेच असतो. तर आता भात लावून घेते या कुकरमध्ये. हे बघा माझी मस्त काळी भाजी रेडी आहे. इथं भात पण झाला आहे आणि बाजरीच्या भाकरी पण झाल्या आहे. आता किचन वगैरे आवरून घेते आणि कपडे धुवायला जाते, मग सगळं काम आवरून. खूप पसारा झाला आहे आता किचनवर.
जेवण करायला.
जेवा जेवा. आणि मी जांभळं खाते.
तुम्ही नाही जेवायचं का?
नाही, मी थोड्या वेळाने जेवणार आहे.
का बरं?
मला काम नाही. वरून कॉटवर गेली, कॉटवरून आता खाली आले काम करायला. आता इथून बाहेर
इथून बाहेर.
बाहेर तिथं गॅलरीत बसायचं मस्त पावसात एन्जॉय.
जेवण केलं, झोप येऊ राहिली आता.
मग जेवण काय करायचं?
भूक लागली होती ना मग.
मग आधी काम करून घ्यायचं मग जेवण करायचं. मी कसं करते, आधी सगळं काम करून घेते मग जेवण करते, कारण मला माहिती
तुला हार्डवर्किंग बाई.
मी जर आधी जेवण केलं तर मला नंतर कामच करूशी वाटत नाही, लय बोर होतं, झोप येते सारखी. म्हणून मी आधी कधीच काम करत नाही, कळलं का? ते आधी कधीच जेवण करत नाही, काम करून घेते.
तुझं काय हो?
मग कसं आहे, जेवण केलं म्हणजे रिलॅक्स, पण जेवण करून काम करायचं म्हणजे लय कंटाळा येतो. बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे, एकदम बरोबर.
तुम्हाला कसं वाटतंय?
मला एकदम भारी वाटतं.
भारी नाही वाटत ते झोप येते.
<laughs>
करा मग काम.
हो.
तुमच्या खुर्चीचा वापर.
5 मिनिटं बसायला मज्जाच येते. 8 मिनिट, 8 तास बसलं का मग सगळी मजा येते खरी. रिअल मजा तेव्हा येते.
मला फक्त फिरायचं हिच्याबरोबर, मला बसायचं नाही.
बस चक्कर येतील खुर्चीला.
नाही येणार. मी काही दगड आहे का? तुम्हाला तुमच्या खुर्चीची काळजी पडली. असंच असतं भाऊ, काही लोकांचं खरं नाही. लग्नाचे जे व्लॉग आहे ना जुने ते बघते.
बरं आहे टाइमपास आता काय.
हा.
भारी वाटते माग पाहिजे.
आमचा लग्नाच्या दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे हा.
माणसाला एकाच हातात सोडावं लागत, बाय किती पॅक धरून टाकले,
मेरे को एक ही हाथ से हमको डिश उठानी
<laughs>
सुटताच सुटत नाही.
और इनको भाई पूरा मुट्ठी में लेकर.
बायांना दोन हातांनी सोडायचे असते.
ते केस बाय काय गुडाने होते कापून टाकले.
तेव्हा लई मोठे होते केस.
हा, फार कमी करून टाकले. किती दाट होते गुडाने.
पायल एकदम डीप थिंकिंग मोड में है. क्या क्या सोच रही पता नहीं. एवढा काय विचार करते?
ऐसा
क्यों मम्मी लड़की को दो हाथ?
ऐसा भेदभाव रहता है.
<laughs> दादांनी मातीचं पाणी ओतलं होतं यांच्या अंगावर. माझ्या अंगावर पण गार पाणी ओतलं होतं, पण ते मला कळलंच नव्हतं. ते मागून आले गपचूप.
आहे का?
<laughs>
तनु, तनु इकडे घ्या परत. तनु के साथ स्कैम हो गया, उसको बोला पैर धोने से.
आता माझा टाइम आहे पाणी ओतण्याचा. बरं ते कानातच जात होत.
आता सचिन करून तुम्ही काम करायचं सचिनच्या लग्नाला.
हा. चला जेवण वगैरे झालंय. आता हे कपडे काढून घेते. वारा पण खूप आहे आणि ऊन पडला आज, त्याच्यामुळे लवकर वाळून गेले. सगळं आवरलंय आणि आता आले मी वरती. केस पण थोडेसे ओले, आज केस धुतले तर थोडेसे ओले, म्हटलं केस वाळू थोड्या वेळ.
हे बघा, खूप वारं सुटलेलं आहे आज, ऊन पडलेलं होतं. मस्त झोप झाली आहे. आता चहा वगैरे बनवते. चला मस्त चहा घेते आता. त्यांना पण कॉफी घ्यायची तर त्यांना कॉफी देऊन येते. चला, ते येणार होते खाली, पण त्यांची मीटिंग चालू आहे, त्याच्यामुळं मग आता मलाच वरती जावं लागेल. चहा वगैरे झालाय आत्ताच, घर वगैरे साफ केले, थोडेसे झाडून घेतले आणि थोडासा वेळ होता तोपर्यंत मग ब्लॉग एडिट केला आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. आज काही नाही, आम्हाला फक्त मसाले भात आणि लापशी बनवायची आहे, तर थोडं रिलॅक्स बसले होते. चला आता तयारी करते भातासाठी, सगळं कट करून घेते, कांदा वगैरे. आत्या गोण्यांचा बारदान शिवताय, लई गोण्या गोण्या झाल्या सगळ्या, मग त्या कापून त्यांचा बारदान शिवते.
हा ना, लय झालं, लय झालं. काय करते ते?
हे काम येईन आपल्याला.
हा, पण प्लास्टिकचे.
गुळाची लापशी बनवायची, त्याच्यासाठी इथं आधी रवा भाजून घेते, चांगला लालसर भाजून घेते आणि ड्रायफ्रूट्स पण थोडेसे फ्राय केले. भात पण झालाय मस्त. इथं पाण्यात गूळ टाकलाय आणि सुंठ वेलचीची पावडर, त्याने मस्त स्मेल पण येतो आणि छान टेस्ट पण येते.
शिरा थोडा पानसट झाला.
मुद्दाम कमी गोड केला तो गोड लई खाऊशी नाही वाटत.
लय गोड झालं जरा.
शिरा आणि भात. जेवण वगैरे झालं आणि माझं सगळं काम पण आवरलंय आता. किचन वगैरे, भांडी वगैरे सगळे घासून झाले. आता थोडंसं बाहेर फिरतो. मी आले आता झोपायला. यांची मीटिंग चालू आहे, हे बराच वेळच्या आले वरती. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.